भारतीय स्टार्टअप विश्वातील सर्वात मोठे नाव म्हणजे Paytm. बायजूस नंतर Paytm company देखील मोठ्या अडचणीत सापडली आहे. आठशे रुपयाचा Paytm stock घसरून डायरेक्ट तीनशे पन्नास रुपयांपर्यंत पोहोचला आहे. आरबीआयने घातलेल्या निर्बंधामुळे सर्वजण Paytm मधून पैसे काढत आहेत. आरबीआयने Paytm नेमके कोणते निर्बंध घातले आहेत? आता Paytm पूर्णपणे बंद होणार आहे का? Paytm मधून आता आपण रिचार्ज, बुकिंग, फास्टॅग रिचार्ज हे करू शकतो का? तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात Atox Marathi. सर्वात पहिले तर आपण पाहूया की आरबीआयने Paytm निर्बंध का लादले आहेत. गेल्या काही वर्षांपासून आरबीआय Paytmला नेहमी नियम मोडत असल्याचे लक्षात आणून देत होते. काही करोडोंचा फाईन देखील Paytmला भरावा लागला आहे. तरी देखील Paytmने आपले नियम उल्लंघनाचे सत्र सुरूच ठेवले. Paytmने लाखो खातेधारकांना केवायसी न करता अकाउंट ओपन करून दिले आहे. त्याशिवाय एकाच पॅन कार्डचा वापर करून हजारो अकाउंट ओपन करण्यात आले होते. काही अकाउंटमध्ये करोडो रुपयाची देणगी देखील आपल्याला पाहायला मिळाली आहे. त्यामुळे येथे मनी लॉन्ड्रिंग होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. Paytm मध्ये एकूण पस्तीस करोड वॉलेट आहेत, पण त्यातील फक्त चार करोड वॉलेटच ऍक्टिव्ह आहेत आणि राहिलेले एकतीस करोड वॉलेट इनॅक्टिव्ह पडलेले आहेत. त्यामुळे अशा इनॅक्टिव्ह अकाउंटचा बेकायदेशीर कामांसाठी वापर केला जाऊ शकतो. वेळोवेळी केवायसी संदर्भात सूचना देऊनही याकडे दुर्लक्ष केल्यामुळे अखेर आरबीआयला कठोर कारवाई करावी लागली आहे. आता आपण जाणून घेऊया की Paytm पूर्णपणे बंद होणार आहे का? तर नाही, Paytm पूर्णपणे बंद होणार नाहीये. आरबीआयने फक्त Paytmच्या पेमेंट बँकवर निर्बंध लादलेले आहेत. तुम्ही जर Paytmच्या पेमेंट बँकमध्ये अकाउंट ओपन केलेले असेल तर आता तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करता येणार नाहीयेत. जर तुमच्या Paytm payment बँकमध्ये पैसे असतील तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. या अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे पाठवता येणार नाहीयेत. नवीन ग्राहकांना अकाउंट ओपन करता येणार नाहीये. Paytm वॉलेटमध्ये पैसे देखील टाकता येणार नाहीये. त्याशिवाय तुमचा Paytmचा फास्टॅग असेल तर तुम्ही त्यावर रिचार्ज करू शकत नाही. जर तुमच्या फास्टॅगमध्ये रिचार्ज असेल तर तो तुम्ही वापरू शकता, पण बॅलन्स संपल्यानंतर पुन्हा तुम्हाला रिचार्ज करता येणार नाहीये. सिम कार्ड प्रमाणे तुम्हाला ते फास्टॅग पोर्ट करून घ्यावे लागेल. जर तुम्ही Paytm मधून कर्ज घेतले असेल तर ते देखील तुम्हाला फेडावे लागेल. तर मित्रांनो, तुमचे Paytm बद्दलचे सर्व डाऊट क्लिअर झाले असतील अशी मी आशा व्यक्त करतो. जर तुमच्या मनात काही शंका असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.